आपण आज फणस फोडणार आहोत आणि फणसापासून मी तुम्हाला आता पावसाळ्यासाठी रस कसा ठेवायचा तोही दाखवणार आहे, फणस पोळीही त्याची करून दाखवणार आहे, नंतर मग जमलं तर सांजणं करून दाखवणार आहे रवा घालून. आणि नेहमी आपण तांदूळाची सांजणं करतो, यावेळी मी तुम्हाला रवा घालून अशी सांजणं करून दाखवणार आहे. असे आपण विविध प्रकार त्याचे करणार आहोत, पण त्याच्यासाठी आधी मी फणस फोडते. आहा, केवढा सुंदर आहे फणस. खूपच छान आहे फणस, एकदम मस्त, एकदम सुंदर पिकलेला असा. आता आपण या फणसाचे गरे काढून घेऊया. हे गरे काढून असं आठील काढून घ्यायची, आतली बी काढून घ्यायची आणि असे गरे सगळे काढून घ्यायचे. खूप सुंदर फणस आहे, एकदम छान. त्याचे विविध प्रकार आपण करू शकतो. फणसाची कढी करतात, मी तुम्हाला दाखवली एकदा, परत हवी तरी दाखवीन. फणसाची कढी होते, फणसाची सांजणं होतात, फणसाची वडी होते, साठं होतात, असे बरेच प्रकार. आणि ठेवून द्यायचा रस म्हणजे आपल्याला पावसातसुद्धा त्याचं काही काही करता येतं. असं विविध प्रकार. सांजणंसुद्धा कण्याची करता येतात, रव्याची करता येतात, वेगवेगळं खांडवी करतात, असे खूप प्रकार आपल्याला करता येतात. आता असे मी सगळे गरे त्याचे काढून घेते आणि आधी थोडे गरे काढून तुम्हाला मी साठ करून दाखवणार आहे. फणसाची फणस पोळी एकदम सुंदर गरा आहे. आठल्या काढून सगळे काढून घेतलेत आणि आता मी थोडं मिक्सरला असं तेलाचा हात चीक नाही तरी पण जरा तेलाचा हात असा पुसून घेतला आहे. त्यावर आता मी हे गरे घालणार आहे. एकदम भरपूर घालायचे नाही, थोडे थोडे घालायचे, कारण मिक्सरला प्रेशर येऊन मग छान वाटलं जात नाही. आणि मी ही 200 ग्रॅम साधारणपणे साखर घेतली, ही मी एवढ्या सगळ्याला घालणार आहे. साधारण अर्ध्या किलोच्या आसपास गरे आहेत, अर्ध्या किलोपेक्षा थोडे जास्तच आहेत, तेवढ्याला मी एवढी साखर घालणार आहे. साखर घातली की साठ चांगलं खुसखुशीत असं होतं म्हणून घालणार आहे, नाहीतर साठ चिवट होतो. हा बघा किती सुंदर असा घट्ट रस आता हा आपला आलेला आहे. आणि याला पाण्याचा हात लावलेला नाही, अजिबात पाण्याचा हात लावलेला नाही, त्याच्यामुळे साठ छान होईल आणि टिकायचाही प्रश्न येत नाही.
आपण ही छान परात घेतली मोठी. शक्यतो साठ घालायला चौकोनी ट्रे असेल तर चांगलं होतं, म्हणजे आपल्याला तुकडे काढताना बरं पडतं. पण आत्ता मी आता माझ्याकडे चौकोनी थाळा नसल्यामुळे मी साधी परात घेतली आहे आणि त्याच्यात मी हे तुम्हाला साठ घालून दाखवणार आहे. काही जण रस उकळवून आटवून पण घेतात, पण मी काही तसं करणार नाही आहे. मी असंच साठ घालणार आहे. तर मी हा रस ह्याच्यात ओतणार आहे. जास्त वाटला तर उरवून दुसरं घालणार, कारण अति जाड केलं तरी पण ते साठ वाळत नाही चांगलं, जास्तच होणार आहे. आपण हे साठ परातीत पसरून घेतलं आहे. आणखीन हे एक घेतलं आहे. आता हे आपण बाहेर मी उन्हात नेऊन वाळत ठेवणार आहे. फणस पोळी ही बघा किती सुंदर झाली आहे ती, खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ही अजून वाळवायची वाटली तर, पण अशी ही घडी करून ही बघा सुंदरपैकी एकदम छान झालेली आहे आपली फणस पोळी. ही एक चौकोनी आहे. आपली सुंदर फणस पोळी खाण्यासाठी तयार आहे. तर ही आपण पावसात जरा मस्त वाटतं, जरा बाहेर पाऊस पडत असेल तेव्हा या गोष्टी, किंवा पावसात उपास असतात श्रावण महिन्यात, किंवा हरताळ केला साठ लागतं, मग अशा वेळी हे आपल्याला किंवा मुलांनाही खाऊ म्हणून देता येतं. काही मुलांना आवडतं, काहींना आवडत नाही. याचं अशीच आंबापोळीसुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे, तीसुद्धा तुम्ही बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले, आता यावेळी तर मी तुम्हाला फणसाचा रस कसा काढायचा, आटल्या कशा काढायच्या सगळं दाखवलेलं आहे. तसं तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.